मेहकर फाट्यावर लक्झरी बस जळून खाक, सुदैवाने जीवितहानी टळली. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर फाट्यावर आज 25 जूनला सकाळी 4 वाजेच्या सुमारास लग्नाचे वऱ्हाड घेऊन येणारी खाजगी लक्झरी बसला अचानक आग लागून ती पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या बसमध्ये जवळपास 45 वऱ्हाडी होते. सुदैवाने घटना घडली त्यावेळी बसमधील बरेच वऱ्हाडी चहा पिण्यासाठी खाली उतरलेले असल्याने यात जीवितहानी झाली नाही. मात्र वऱ्हाडी मंडळींच्या बॅग, मौल्यवान वस्तू यामध्ये जळून खाक झाल्या आहेत. प्राप्त माहितीनुसार बुलढाणा येथील वरात चंद्रपूरला गेली होती. लग्न झाल्यानंतर वऱ्हाडी मंडळी चंद्रपूर येथून बुलढाणाकडे येत असताना पहाटे 4 वाजेच्या सुमारास मेहकर फाट्यावर वऱ्हाडी मंडळीची लक्झरी बस चहापान करण्यासाठी थांबली. यावेळी काही लोक बसमध्ये झोपेत होते. अशात बसमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याचे लक्षात येताच बसमधील लोक जागी झाले व खाली पळाले. काही क्षणात या बसचा कोळसा झाला. माहिती मिळताच चिखली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तातडीने चिखली आणि बुलढाणा येथील अग्निशमन दलाला पाचारण केले. मात्र तोपर्यंत बस जळून खाक झाली होती. सदर बस बुलढाणा येथील उत्तम पवार यांच्या मालकीची आहे.
ते टायर घ्या, खालचं टायर. टायराजवळ त्याची टाकी आहे त्याची.